प्रोफेसर चौक परिसरातील अहमदनगर जिल्हा वाचनालय संचलित यमुनाबाई देशमुख ग्रंथालय आणि प्राध्यापक आर जी कुलकर्णी सभागृहाचं लोकार्पण नुकतंच झालं या सोहळ्यानिमित्त आमदार संग्राम जगताप यांचा सत्कार संपन्न झाला यावेळी अध्यक्ष प्राध्यापक शिरीष मोडक सावडी विभाग प्रमुख ज्योती कुलकर्णी जयंत येलुलकर प्रभा मोडक माजी नगरसेवक अजिंक्य बोरकर शिल्पा रसाळ अभिजित कुलकर्णी महेश देशमुख अंजली देशमुख राजू देशमुख राहुल तांबोळी मिलिंद कुलकर्णी आरती पटवर्धन सचिन जगताप आदी उपस्थित होते आमदार जगताप यांनी जिल्हा वाचनालयामुळे वाचन संस्कृती रुजत असल्याचं सांगितलं यांच्या पाठपुरव्यातलं त्यांचा एक मानस होता त्याला नगर शहर हे चहारी बाजूनही शहर चाललं आहे एक सुरक्षित वातावरण निर्माण झाल्यामुळं एक लोकवस्ती सगळ्या चहरी बाजूने वाढत गेली आणि म्हणून वाढत्या लोकवस्तीचा विचार करता कुठेतरी जो वाचक वर्ग आहे तर याला एक प्रोत्साहन म्हणा किंवा जो वाचक वर्ग जो आवडीने वाचन करतो तर या जि जिल्हा वाचनालयाच्या माध्यमातून नवीन वास्तू ही आपल्या नगर जिल्ह्याची भूमीमध्ये विशेषतः नगर शहरामध्ये निर्माण झाली पाहिजे म्हणून त्यांनी नगरच्या विस्तारित भागामध्ये आज गंगवत्यांच्या हा अगदी आग हाकेच्या अंतरावरती चांगली भव्यद्रव्य विमाधार वास्तू ही करताना आज आपल्याला उभा राहिली पाहायला मिळते त्याच्यामध्ये खरंतर या सगळ्या प्रमुख मंडळींचे त्याच्यामध्ये फार मोठे योगदान प्ररोप सर असतील करी मॅडम असतील यांचं एक मोठं योगदान त्यांची सर्व सहकारी टीम असेल की अगदी जागा निवडण्यापासून अनेक जागा त्यांनी पाहिल्या आणि महानगरपालिकेच्या मदती कोणती जागा खरंतर त्यांनी आज निवडली अनेक हवे दिव इमारत यांनी अगदी म्हणजे स्वतःचे पैसे या ठिकाणी कुटुंबाच्या सदस्यांकडून पैसे उपलब्ध केले आणि अनेक मोठी वास्तू आज निर्माण केली आहे निश्चित याचा उपयोग आपल्या नगर जिल्ह्यातल्या वाचकवर्ग किंवा पुढची पिढी एक जी एक या क्षेत्रामध्ये जी पुढं आली पाहिजे तर ह्या सर्व पिढ्यांकरता पुढच्या पिढीकरता एक मोठी वास्तू त्यांनी निर्माण केली मला खात्री आहे की या नवीन वास्तूतून निश्चित चांगली विचारधारा या नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये निर्माण होईल त्यांना अनेक लेखक अनेक कवी हे घडतील आज या वास्तूमध्ये वा करता निर्माण होत असताना या उद्घाटनाच्या कार्यक्रमाकरता करता भोळ वगैरे जे, जे महाराष्ट्राच्या नकाशावरती एक मोठे लेखक म्हणून आवरपण आहेत त्यांनी देखील एक मोठं चांगलं व्याख्यान मार्गदर्शन नगर जिल्ह्याच्या विशेषतः नगर शहराच्या लोकांना करता केलं आहे त्याबद्दल त्यांचं देखील मला खूप या ठिकाणी आभार व्यक्त करतो आज जिल्हा वाचनालयाच्या करता अनेक लोकं जोडली गेलेली आहेत तर त्यांच्या माध्यमातून त्यांच्या प्रेमनं या गोडक्सर असतील कुलकरी मॅडम असतील पुढाकार घेतला त्यांच्या सर्व या वाचालयाची टीमने पुढाकार घेतला अनेक वास्तू आज या ठिकाणी पूर्ण झाली मनस्वी आनंद झाला नगरच्या वैभव देखील भर हे वास्तूमुळे पडलेले आहे त्याबद्दल या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आमच्या पिढीकरता त्यांनी चांगली वास्तू दिल्याबद्दल त्यांच्या अंतकरणापासून आभार सावडी विभागातल्या ग्रंथालयाचं आज गोडबोले यांच्या हस्ते अच्युत गोडबोले यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे आणि अहमदनगर शहरामध्ये एक अत्यंत देखणी अशी वास्तू या देशमुख ग्रंथालयाच्या निमित्तानं उभी राहिली आहे ज्योतिबाई कुलकर्णी यांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे संग्रामभया जगताप यांनी आम्हाला महानगरपालिकेतर्फे हा जो प्लॉट भूखंड देण्यात आला त्याच्यामध्ये त्यांचं अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला झालेलं आहे आणि त्यावेळेला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सर तुम्हाला जे हवं ते आम्ही देऊ तुम्ही काहीही काळजी करू नका आणि खरोखर त्याप्रमाणे त्यांनी नंतर कम्पौर वॉल आम्हाला करून दिली अजूनही आमच्या काही मागण्या त्यांच्याकडे आहेतच आणि त्या ते निश्चितपणे पूर्ण करतील याच्याबद्दल आम्हाला ते मात्र शंका नाही आमच्या शिल्पा रसाळ या ठिकाणी आहेत अजिंक्य बोरकर साहेबांचे आम्हाला वेळोवेळी सहकार्य लागतं जय निळकर साहेब आहेत आमचे सर्व आमचे जे मित्रमंडळी आणि परिवार आहे या परिवाराच्या माध्यमातून नगर शहराला एक सुंदर असं वाचनालय आजपासून ओपन झालेलं आहे या वाचनालयाचा जास्तीत जास्त वाचकांनी लाभ घ्यावा नवनवीन सभासदत्व घ्यावीत अशी मी सर्वांना आवाहन करतो महानगर न्यूज डेस्क महानगर न्यूज ब्युरो अहमदनगर